नियमानुसार प्रकल्पासाठी आवश्यक असणारी जमीन ताब्यात नसताना तसंच विकास आराखड्यानुसार जागा राखीव करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली नसताना महापालिका कोणाच्या तरी दबावाखाली विशिष्ट कंत्राटदारास समोर ठेवून अटी आणि शर्ती तयार केल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे वास्तविकत महालेखापालांनी या प्रकल्पाबाबत निविदा प्रक्रिया राबवण्यापूर्वी कोणकोणत्या बाबींची पूर्तता करणं आवश्यक आहे याबाबत सूचना करणं आवश्यक असताना त्यांनी याकडे पूर्णपणे डोळेझाक झाक केल्यानंच निविदा प्रसिद्ध करण्याची घाई करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं महापालिका भवन बांधण्यात येणाऱ्या भूखंडावर विकासकानं रेराकडे सादर केलेला मंजूर नकाशा अन्वये प्रस्तावित जलकुंभ बांधण्याचं सुरू असलेलं काम देखील

पुन्हा एकदा वापर बदल करण्यात येत असल्यानं कोणाच्या तरी दबावाखाली करण्यात येत असल्याचा संशय निर्माण होत असल्याचं त्यांनी सांगितलं तसंच या इमारतीत सातशे पन्नास कोटी खर्च होणार असून राज्य सरकारनं दोनशे पन्नास कोटी रुपयांचा निधी दिलाय उर्वरित पाचशे कोटीची तरतूद कुठून करण्यात येणार याबाबत कुठलीही स्पष्टता अद्यापपर्यंत करण्यात आली नाही राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या निधीची तारीख आणि निविदा सूचना काढण्याची तारीख यामध्ये देखील बरीच तफावत आढळून आली आहे त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्यात यावी तोपर्यंत आरक्षित भूखंडा वापराचा फेरबदल तसंच भूखंडाचा फेरबदल आरक्षणाचा फेरबदल आणि संबंधित निविदा प्रक्रिया स्थगित करण्यात यावी अशी मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे या पत्रकार परिषदेत शिवसेना उबाटा जिल्हाध्यक्ष केदार दिघे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे हिंदुराव गळवे आदीही उपस्थित होते सगळ्याचा थेट आरोप आहे की हा जो भूखंड आहे हा अनधिकृत आहे नक्की तुमचा विकासाला विरोध कशाला विरोध आमचा विकासाला विरोध नाही आमचा कायदेशीर विकासाला पाठिंबा आहे महानगरपालिकेने ठराव केलेला होता किंवा रेमंड कंपनी जेव्हा बंद झाली आणि शंभर एकरचा भूखंड जेव्हा विकसित करण्यासाठी रेमंडच्या मालकाने प्रस्ताव दाखल केला त्यावेळेस क्लिअर कट आम्ही ठराव केला होता की जी पंचवीस एकर मिळणारी एम्युनिटी आहे तिच्यामध्ये महापालिका भवन बनवावं ओपन खेळाचं मैदान ठेवावं ओपन पार्किंग स्पेस ठेवावी हा महापालिकेचा आमचा स्वतःचा प्राधिकरणाचा ठराव असताना आता ती एम्युनिटी परत बिल्डरच्या घशात घालण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्याच्या बदल्यात जे आरक्षण आपली आहेत पार्कची आरक्षणं गार्डनची आरक्षण ती बाजूला करून त्या कोपऱ्यात आज कुठेतरी महापालिका भवन स्वखर्चाने बांधण्याचा जो घाट महापालिकेतर्फे सुरू आहे किंवा महाराष्ट्र सरकारतर्फे सुरू आहे ते चुकीचं आहे रेमंडच्या मालकाने स्वतः कबूल केलेलं होतं की मी एम्युनिटी मध्ये स्वतःच्या खर्चाने विकासकाने दिलं होतं की आम्ही बांधून देऊ तुम्हाला हो महापालिका भवन असं मी स्वतः ठराव केलेला होता आम्ही महासभेत सर्वपक्षीय ठराव झालेला दा होता महापौरांनी त्याच्यावर सही पण केलेली होती नरेश मस्केंनी आणि प्रताप सरनाईक पण मागणी केलेली होती आणि ते कबूल केलेलं होतं मग असं असताना तर ते बाजूला ठेवून बेकायदेशीररित्या दहा दिवसातच हे आरक्षण हटवून आणि ही निविदा घाईघाईत मागून बेकायदेशीर प्रक्रिया राबवून आत्ता केवळ पी एम येणार आहेत आणि पी एमना त्या ठिकाणी आणायचं आणि उद्घाटन करायचं याला आमचा विरोध आहे आणि तिथे स्थानिक जी जनता आहे जिला रेमंडने घरं विकले आहेत त्यांची पाण्याची टाकी बंद करून तोही भूखंड कब्जा करायचा याला आमचा विरोध आहे आणि तो पार काटवायचा याला आमचा विरोध आहे पर्यावरणाचा धोका निर्माण झालेला आहे त्यामुळे महापालिका भवन पाहिजे पण ते योग्य ठिकाणी पाहिजे ते रस्त्यावरती पाहिजे सगळे तिथे जाऊ शकले पाहिजेत अशा ठिकाणी पाहिजे ते कुठेतरी एका कोपऱ्यात घेऊन आज सगळ्या बिल्डिंगच्या मध्ये घेऊन काही उपयोग नाही त्याला आमचा विरोध हो महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदत वाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाइन अर्ज नारी शक्ती पोर्टल वर भरता येईल ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाच तारखेला ठाणे दौऱ्यावर येत आहेत यावेळी त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन अनेक प्रकल्पांचं उद्घाटन तसंच जनउपयोगी योजनाचा शुभारंभ होणार आहे हा दौरा ठाणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि गौरवाचं असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे केवळ देशातच नव्हे तर जगात सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत आजच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रयत्नांमुळे आहे ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा विशेष अभिमानाचा क्षण असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पंतप्रधानांच्या सभास्थळाची पाहणी केली सर्व तयारी जोरात सुरू आहे आणि या सभेला लाखोंच्या संख्येनं लोक हजेरी लावणार आहेत ही सभा अभूतपूर्व असेल अशी सभा याआधी कधीच पाहिली नसेल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणेकरांना आवाहन करताना लोकांनी मोठ्या संख्येनं या ऐतिहासिक सभेत सहभागी व्हावं ठाणेकर हे नियमित शिस्तबद्ध असतात त्यामुळे या सभेतही त्यांनी नियमांचं पालन करून शांततेत सहभाग नोंदवावा अशी आपली विनंती असल्याचं सांगितलं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ठाणे दौऱ्याबद्दल ठाणेकरांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे आणि हा दौरा ठाण्यासाठी विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरणारा ठरेल मोदीजी आल्यानंतर उपक्रम जे आहेत ते सुरू होतील आणि त्यांना त्यामध्ये ठाण्याच्या विकासामध्ये अधिक भर पडेल आणि ठाण्याच्या विकासाच्या काय म्हणतो मानाच्या एक मानाचा तुरा पोवला जाईल असं ठाणे हे ऐतिहासिक शहर आहे आणि ऐतिहासिक शहर आणि ऐतिहासिक पण जपण्याचा आपण प्रयत्न केला आहे त्याच्यामध्ये चा चार चान लागतील एवढंच सांगतो सर नियोजन संदर्भात काही विशेष निर्देश संबंधित अधिकारी नियोजन बघा सगळे पूर्ण सर्व अधिकारी लोकप्रतिनिधी सगळे इथे आपल्याला कामाला लागलेले आहेत नियोजनामध्ये कुठली त्रुटी राहणार नाही कारण प्रधानमंत्री महोदयांचं हा कार्यक्रम आहे त्यामुळे सगळी काळजी आम्ही आणि आमची सर्व टीम घेऊन रेकॉर्ड ब्रेक आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड तुटतील आणि पुढे मोदी साहेबच याचा रेकॉर्ड तोडू शकते अशा प्रकारची मोठी होतो ना अशा प्रकारची सा ही सभा आणि अशा प्रकारचा हा लोकार्पणाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम सामान्य जनतेला येणार किंवा सर्व सामान्य जनतेला काही निर्देश देणार सामान्य जनता निर्देश म्हणजे आपण फक्त शिस्तीचं पालन केलं पाहिजे या ठिकाणी येताना आणि जाताना सुरक्षेचे सर्व उपाय त्याची खबरदारी घेतली पाहिजे आणि आपल्या ठाण्यामध्ये मोदीजी येत आहेत हा आपला अभिमान आहे आणि मग प्रत्येकाने सगळ्या गोष्टी ज्या आहेत नियमाच्या सगळ्या त्याचं पालन केलं पाहिजे आणि एक शिस्तप्रिय ठाणेकर हे दाखवलं पाहिजे पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी पाच ऑक्टोंबर रोजी ठाण्याच्या दौऱ्यावर येणार आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत पंतप्रधान लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी ठाणे शहरातील कासरोडील येथे ते जाणार आहेत पंतप्रधानांच्या ठाणे शहर दौऱ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं टर्फ येथे मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस जवळ आल्यानं या भेटीला राजकीय महत्त्व प्राप्त होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ठाणे दौऱ्यादरम्यान ठाणेश्वर पोलिसांनी वाहतूक वळवणं आणि निर्बंध जाहीर केलेत गुरुवारी तीन पासून हे निर्बंध लागू होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं ठाणे स्टेशन ते घोडबंदर रोड सर्व्हिस रोड डी मार्ट ते टायटन हॉस्पिटल ओवळा ते वाघबिळणाका या रस्त्यांवर वन वे ठेवण्यात येणार असल्याचं पोलिसांच्या निवेदनात म्हटलं आहे टायटन हॉस्पिटल ते डी मार्टपर्यंत कोणत्याही वाहनांना सर्व्हिस रोडनं जाण्यास परवानगी नाही टायटन हॉस्पिटलमध्ये वाहनं थांबवली जातील टायटन हॉस्पिटलपासून डी मार्टकडे जाण्यासाठी वाहनधारक ओळा सिग्नलवरून मुख्य रस्ता घेऊन कासरडोली आनंदनगर वाघभेळ रोडमार्गे जाऊ शकतात वाघमेळ नाका ते ओवळा येथे सर्व्हिस रोड वापरून कोणत्याही वाहनांना जाऊ दिलं जाणार नाही वाघवेळ नाका सिग्नलवर वाहनं थांबतील वाघबेळ नाका ते आनंदनगर आणि कासरवडवली याकडे जायचे असलेले वाहन चालक टी जे एस पी चौक चिल्ड्रन ट्रॅफिक पार्क मार्गे जाऊ शकतील वाघबेळ नाक्याहून ओवळा येथे जाण्यासाठी वाहनधारक पुला पुलाखालून मुख्य रस्ता घेऊ शकतील टायटन हॉस्पिटल ते डी मार्ट सर्व्हिस रोडपर्यंत नो पार्किंग झोन असेल वाघबेळ नाका ते आनंदनगर नाका या भागातही नो पार्किंग झोन असणार आहे